ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्याच्या मुंढवा भागातील वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवारांचे मामे भाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय सिंग अमरसिंग पाटील यांच्यासह तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाही. संगनमत करून शासनाचा पाच कोटी एकोणनव्वद लाख एकतीस हजार आठशे रुपयांचं मुद्रांक शुल्क बुडवल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेल्या अन्य तिघांमध्ये या जागेची पॉवर ऑफ अटर्नी असलेल्या शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांचा समावेश आहे. मात्र दिग्विजय पाटलांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. जर एका व्यावसायिक भागीदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय तर दुसरा भागीदार असलेल्या पार्थ यांच्यावरती गुन्हा का नाही असा प्रश्न उपस्थित झालाय.
बावधन पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही वीस पाच पंचवीसला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन, फसवणूक, शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुणे जमीन घोटाळा प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या शीतल तेजवानी आणि तिचा नवरा सागर सूर्यवंशी यांचा वादग्रस्त इतिहास समोर आलाय. सागर सूर्यवंशीनं पत्नी शीतल तेजवानीसह कुटुंबातील इतर व्यक्तींच्या नावे बनावट कागदपत्रांच्या आधारे पुण्यातील सेवा विकास बँक आणि पिंपरी चिंचवडमधील शाखांमधून एक्केचाळीस कोटीहून अधिक कर्ज घेतलंय. तर ज्या कारणांसाठी हे कर्ज घेतलं ते खरेदी करण्याऐवजी इतर ठिकाणी पैसे गुंतवल्याचंही समोर आलंय. तर हे सगळं पुणे जमीन व्यवहाराचं प्रकरण काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. तर पुण्याच्या कोंढवा परिसरातील या संपूर्ण जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आता अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. काय अपडेट्स आहेत आपण पाहतोय. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले निलंबित झालेले आहेत. हवेली क्रमांक तीनचे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांचंही निलंबन करण्यात आलंय. अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेत चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. अमेडिया कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं नोटीस पाठवली आहे. मुद्रांकाची दोन टक्के रक्कम म्हणजे सहा कोटी भरण्यासाठी अमेडिया कंपनीला नोटीस पाठवण्यात आली आहे.
तर महार वतनातली जमीन म्हणजे नेमकं काय तेही आपण पाहूया. महार वतन म्हणजे जमीन ब्रिटिश किंवा त्यापूर्वीच्या राजवटीत गावातील महार समाजातल्या व्यक्तींना दिली जात होती. सरकारी आणि गावकीची कामं करण्याच्या मोबदल्यात वंश परंपरेनं जमीन दिली जात होती. जमीन वेतनाऐवजी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून दिली जात होती. जमिनीच्या बदल्यात शासनाची आणि गावातील लोकांची सेवा करावी लागत होती. महार वतन पद्धत एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कायद्यात संपुष्टात आणली गेली. वतन खालसा झाल्यानंतर जमीन मूळ वतनदारांना शर्तीवर परत देण्यात आल्या किंवा शासनाच्या नावे वर्ग केल्या गेल्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय जमिनीची खरेदी की विक्री किंवा हस्तांतरण करता येत नाही. परवानगीसाठी शासनानं निर्धारित केलेली रक्कम भरावी लागते.